पाण्यात भिजलेले कपडे वाळत घालणे ही सामान्य गोष्ट आहे, पण बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्तीच्या सुक्षेत्र यल्लम्मा मंदिर परिसरामध्ये मात्र नोटा वाळत घालण्याचा प्रकार केला जातोय. अलीकडे झालेल्या मुसळधार पावसामुळे सौंदत्ती यल्लम्मा मंदिर क्षेत्र पूर्णपणे पाण्याखाली गेलं होतं. त्यावेळी यल्लम्मा मंदिरातील हुंडी सुद्धा पाण्यात बुडाली होती. सुमारे तीन फूट पाण्यात हुंडी बुडाल्यानं काल पाणी ओसरल्यानंतर मंदिरातील कर्मचाऱ्यांनी हुंडी बाहेर काढून त्यातील नोटा उन्हामध्ये वाळत घालण्यास सुरुवात केली. मंदिराच्या आवारात सर्वत्र नोटाच नोटा दिसत होत्या. कर्मचारी त्या वाळवण्याच्या कामात गुंतलेले आहेत. देणगीमध्ये आलेल्या सर्व नोटा कुंकवाने व भंडाऱ्याने माखलेल्या आहेत. दरम्यान उभे पाणी काढून टाकणे आणि मंदिराची स्वच्छता करण्याचं कामही कर्मचारी करत आहेत. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याची मंदिर प्रशासन दक्षता घेत आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.